मागच्या दोन आठवड्यामध्ये विकेंडला अतिशय माथेरानमध्ये पर्यटकांची गर्दी झाली, घाट जाम झाला. दीड दीड किलोमीटरमध्ये पर्यटकांना गाड्या पार्क करून चालत यावं लागलं. हा अतिशय घाट जाम झाल्यानंतर टॅक्सी सेवा आणि सर्वावर ताण पडला, जुमापट्टीला पार्किंग करावं लागलं. त्यानंतर आम्ही सर्वपक्षीय माथेरानकर वनसमिती माथेरान यांनी निर्णय घेतला की एकोणीस तारखेला हा सर्वे करायचा. आम्ही एकोणीस तारखेला येऊन सर्वांनी सर्वे केला की कुठं पार्किंग जागा वाढेल, कुठं गाड्या चांगल्या बसतील. त्यामुळे आमच्या लक्षात आलं की हा डी फॉरेस्ट रोड आहे, इथली जी टू व्हीलरची पार्किंग होती ही जर हटवली तर इथं पन्नास गाड्या तर सहज बसतील, पण आमचा मानस आहे की दीडशे गाड्या इथं बसल्या पाहिजेत की जेणेकरून घाट जाम होणार नाही, घाट रिलीज होईल, पर्यटकांना सुकर प्रवास होईल, पर्यटक येऊन गाडी पार्क करून. आणि इथं सगळ्यात जास्त प्राधान्याने आम्ही वन डे जे कस्टमर येतात त्यांच्या गाड्या जास्त पार्क करणार आहे, जेणेकरून ते लगेच रिलीज होतील आणि दुसऱ्या गाड्या इथं लागतील. अशा पद्धतीने आमचा मानस आहे. आणि येणारा जो प-, पावसाळी पर्यटन हंगाम आहे जो गणपतीपर्यंत चालणार आहे, त्यामुळे तो पर्यटन हंगाम सगळ्यांसाठी सुखकर होईल आणि घाटामध्ये जो ताण पडतो तो ताण पडणार नाही आणि सर्वांना इथे व्यवस्थित पर्यटकांना प्रवास करता येईल. याच्यामध्ये सर्व आमच्या राजकीय पक्षांनी सर्वांनी आम्हाला मदत केली, त्या सर्व पुढाऱ्यांचे, सर्व राजकीय पक्षांचे हा मनपूर्वक धन्यवाद. आणि माथेरानकर ह्या एका प्रश्नासाठी एकवटले हे अतिशय चांगली गोष्ट आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.